तुम्हाला सांगते, कॉलेजमध्ये ना आम्ही खूप मज्जा मस्ती, नुसता धिंगाणा घालत असतो आम्ही.
अच्छा.
हो, पण अभ्यास पण मात्र तितकाच करतो. हा.
हा, मला भेटेल का तुमच्या कॉलेजला ऍडमिशन?
आत्ता?
हा.
अहो कसं शक्य आहे?
का? अहो माझं वय काही जास्त नाही, आत्ता दोन वर्षापूर्वी बारावी पास झालो मी. जाऊ द्या.
मोहिनी,
अरे नाम्या, इथे काय करतोयस?
कुठे चालले? कुठे चाललेस?
अरे बाजारात चालली होती, थोडं काम आहे.
बाजारात?
होय.
अरे वा, अं, काय आणायचं होतं का?
हम्म.
मी देऊ का आणून?
नको, उगाच तुला टेन्शन कशाला ना.
नको. अं, ऐक ना, अं, मला जरा बोलायचं होतं तुझ्याशी.
ऐक ना, मला थोडं काम आहे, आपण नंतर बोलूयात का प्लीज?
हा. हम्म. नाही नाही, ऐक ना, मी पण येतो तुझ्या बरोबर. चल आपण चालत चालत बोलूया की. हा, दे इकडे मी पिशवी.
बरं चालेल.
माझी आई म्हणत होती लग्न करायचं आता.
आईला?
आईला नाही हो, माझं लग्न करायचं, माझं वय झालंय ना आता.
बरोबर आहे की त्यांचं पण.
म्हणून. हा.
म्हणजे मुलगी शोधली का मग तुम्ही?
नाही, तशी आहे एक मुलगी, मला पण आवडते.
जावा ना, तुम्हाला जे काय घ्यायचंय ते प्रोटीनचं पावडर घ्यायचं होतं ना, ते घ्या.
हा शेठ, हा शेठ, हा शेठ, मला घ्यायचं होतं.
हा, ते घ्या, तुम्ही जाऊन या, मी तुम्हाला घ्यायला येतो ना. हा, जावा जावा. मोहिनी बस तू.
कशाला रे तू?
अरे त्या दुकानदाराला सांग ना बत्तीस तारखेला ढोमवारी देतो म्हणून. हा जा निघ. बरं तो नाम्या काय बोलत होता?
नाम्या काय नाही, लग्नाबद्दल बोलत होता.
हा काय डायरेक्ट लग्नाबद्दल?
हो. हो.
अरे तो लई लपडेबाज माणूस आहे तो.
हा, तुला काय वाटतं? मला वाटतं बँकॉकला जावं. तिकडं का नाही लई भारी असत. अरे क्रिकेटच्या मॅच बद्दल म्हणतोय मी, बँकॉकला चाललाय. क्रिकेट बद्दल म्हणती वे, त्यात काय वाटायचं?
हा.
नेहमीच काय तुमचं, तुम्हाला शेट शेट बोललं तर तुम्ही काय डोक्यावर बसणार का माझ्या? फायर आहे मग फायर. माझ्या प्रेमाच्या जर आडवा आला तर तुम्हाला शिकवील चांगला धडा.
हा.
मला तू अरे चल निघ म्हाताऱ्या.
हा.
नाम्या तुला म्हातारा बोलले,
मला नाही बोलले, म्हाताऱ्याला आल्या तुला बोलले.
मी नाही ऐकलं.
हा बघ आता ऐक. ए म्हाताऱ्या, ए म्हाताऱ्या, ए म्हाताऱ्या,
बघ, घे घे, तोंडा बोलले शेट तुला म्हाताऱ्या.
मायला शेट, मायला शेट, फायर आहे मी फायर.
हा ए चल ये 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 ये.
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या करामती.